शिक्षणात डायरेक्ट मेथड या त्या काळाच्या नवीन शिक्षण पद्धतीचा वापर करून पाहिलेल्या शिक्षक दिवाकरांनी रंगवलेली ही एक तत्कालीन पालकाची व्यक्तिरेखा. शंभरापैकी पंचवीस मार्क, काही जीवाला शरम? जा आत्ताच्या आत्ता हे कार्ड घेऊन दाखव तुझ्या त्या मास्तराला नेऊन. बेशरम, शिकवतात का हजामती करतात? या, छान झाले, ऐन वेळेवर आलात. पहा हे आमच्या चिरंजीवाचे प्रताप. इंग्रजीत सारे पंचवीस मार्क. काय पोरखेळ आहे मोठा, अगदी तुमच्या शिफारशीचा मास्तर, कारण तुम्ही आमचे स्नेही आणि शिक्षण पद्धतीचे अगदी गड्डे, म्हणून तुम्हाला आम्ही विचारलं. तोंडात मारायला नव्हते त्यावेळी दरमहा वीस रुपयेप्रमाणे आज अडीचशे रुपये त्या मास्तरड्याच्या उरावर घातले, त्याचं हे फळ होय. म्हणे नवीन पद्धती, विद्वान की नाही मोठे. काल मॅट्रिक झाला तो आज मास्तराच्या खुर्चीवर जाऊन बसता. काय येत काय असतं रे तुम्हाला? हीच रड तुमच्या त्या सुप्रिटेंडंटची. आज एम ए काय होतोय आणि शाळा चालवतो काय. इकडं पालक ते तर विचारायलाच नको, सगळे अवलिया. स्वतःला मुलं किती आहेत याची तरी त्यांना शुद्ध असते की नाही कुणास ठाऊक. वर आणखी नवीन नवीन खुळंही, आग लावा त्यांना. यापेक्षा आमची जुनी पद्धती खरोखरच चांगली. एवढा मोठा दाऊचा धडा अवघड ना, पण एकदा चांगली गालफाडात देऊन मास्तरांनी ई एस टी लावायला सांगितला की काय दिशा ते पोर्ट विसरेल. पक्की जन्माची आठवण. ते राहिलं बाजूलाच. आता धड ई एस टी नाही आणि I N G नाही. कार्ट्यांना पाठ म्हणून करायला नको मुळी. आज त्या मास्तराकडं पाठवून सी ए टी कॅट सुद्धा करता येईना या टवंग्याला, तेव्हा नाव काढू नका तुम्ही. अगदी नवीन नवीन म्हणता तुम्ही, पण सगळं फुकट, ऑल बॉश आहे. ते काही नाही. यापुढं माझी डायरेक्ट मेथड आता ही. उठता क्षणी काही अपराध न केल्याबद्दल पाच छड्या आणि निजण्यापूर्वी अपराध केल्याबद्दल पाच छड्या, रोजचा हा खुराक. मग पाहतो कशी पोरटी अभ्यास करीत नाहीत ते.